APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
आदेश बांदेकर येणार मूर्तिजापूरकरांच्या भेटीला. पत्रकार परिषदेत माहिती देताना डॉक्टर सुगत वाघमारे. तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीद्वारा महाराष्ट्राचे भाऊजी आदेश बांदेकर यांचा खेळ मांडईला कार्यक्रम शनिवार 21 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता आयोजित करण्यात आला असल्याची भागदार भवन येथे पत्रकार परिषदेत तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी अध्यक्ष डॉक्टर सुगत वाघमारे यांनी पत्रकारांना दिली.
मागच्या 20 वर्षापासून सातत्यानं महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांचा हा खूप आवडता कार्यक्रम आहे आणि त्याचंच स्वरूप आता खेळ मांडीला म्हणून एक कार्यक्रम आहे जो आदेशजी घेत असतात. आणि आम्ही बघितलं की हजारोच्या संख्येने आमच्या भगिनी महिला ज्या आहेत त्या त्या कार्यक्रमाला हजर असतात. येणाऱ्या 21 तारखेला, आता जी येणारी 21 तारीख आहे, त्या 21 तारखेला लाल शाळा मैदान जे आहे त्या लाल शाळा मैदानवर आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे दुपारी 4 वाजता. आणि माझं सगळ्या मूर्तिजापूरकर महिलांना आणि आजूबाजूच्या सर्व गावांना, सर्व तालुक्यातल्या महिलांना आणि आमच्या भगिनींना सर्वांना माझं आव्हान आहे की कृपया या कार्यक्रमासाठी निश्चित या. इथे भरपूर प्रश्नोत्तरं आहेत, खेळ आहेत आणि बक्षिसांची लयलूट आहे. तर त्यामुळे आपल्या सर्वांना माझं आव्हान आहे की या कार्यक्रमाचा एक भाग बना आणि आनंद लुटा.